महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजला असून सर्वच राजकीय पक्षांनी आपापल्या प्रचार यंत्रणांना गती देण्यास सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख prakash Ambedkar यांनी मुंबईमध्ये संविधान सन्मान महासभेची घोषणा केली. मुंबईसह राज्यातील स्थानिकच्या निवडणुकांबाबत आंबेडकरांकडून या सभेत मोठा निर्णय जाहीर केला जाण्याची शक्यता आहे. भारतीय संविधान दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच येत्या पंचवीस नोव्हेंबरला ऐतिहासिक शिवाजी पार्कवर ही महासभा होणार आहे. prakash Ambedkar यांनी या सभेची घोषणा करताना भारत का संविधान हमारा अभिमान आणि हमारा देश संविधान से चलेगा, मनुवाद से नहीं असा स्पष्ट संदेश दिला आहे. prakash Ambedkar यांनी एक्स या सोशल माध्यमाद्वारे मनुवाद मुर्दाबाद, जय भीम, जय संविधान, जय भारत या घोषणा देत सभेचा मुख्य अजेंडा स्पष्ट केल्याचे दिसत आहे. संविधान सन्मान महासभेच्या माध्यमातून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी वंचित बहुजन आघाडीचे हे मोठे शक्तीप्रदर्शन मानले जात आहे. prakash Ambedkar यांनी याआधी संविधान रक्षण, सामाजिक न्याय आणि धर्मनिरपेक्षतेचे प्रश्न सातत्याने उपस्थित केले आहेत. मुंबईतील शिवाजी पार्कचे ऐतिहासिक आणि प्रतिकात्मक महत्त्व लक्षात घेता ही सभा राज्यातील राजकीय वातावरण तापणारी ठरणार आहे. दरम्यान आगामी निवडणुकांसाठी वंचितने कोणत्याही पक्षासोबत आघाडी केलेली नाही. त्यांनी महायुती वगळता इतर पक्षांसोबत आघाडी करण्यासाठी दरवाजे खुले ठेवले आहेत. मात्र कोणत्याही पक्षाकडून त्यांना प्रतिसाद मिळालेला नाही. काही दिवसांपूर्वीच त्यांनी याबाबत सोशल मीडियातून आपली भूमिका स्पष्ट केली होती. नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुका मंगळवारी जाहीर झाल्या आहेत. मात्र अद्याप कुठे कुणाची आघाडी किंवा युती होणार हे स्पष्ट नाही. बहुतेक पक्षांनी स्थानिक नेत्यांवर याचा निर्णय सोपवला आहे. त्यामध्ये वंचित काय भूमिका घेणार याबाबत उत्सुकता आहे. मुंबईतील महासभेमध्ये त्याबाबत आंबेडकरांकडून भाष्य केले जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे.